Hi, good morning. तर अशी झाली आमची <laughs> दुसऱ्या दिवसाची सुरुवात भांडी घासण्यापासनं. स्वयंपाकाला बायका होत्या, पण ही भांडी वगैरे तसंच पडून होती. सो सकाळी सकाळी ताईंनी ही सर्व भांडी गोळा केली आणि मग जे आहे आम्ही सर्व ती घासायला बसलो होतो. भरपूर भांडी होती आणि खरं सांगू का, थंडीही भरपूर होती. तरी एवढ्या थंडीत सकाळी सकाळी बघा आम्ही भांडी घासतोय आणि बाकीचे ना मला भांडीवाली बाया, भांडेवाल्या बाया म्हणून चिडवत होती. त्यामुळे इथे तुम्हाला आम्ही भरपूर असताना दिसतोय. पण मजा येते माहिती आहे का, अशी मिळून मिसळून कामं करायला खूप मजाही येते आणि कामं कधी होतात ना तेही कळत नाही. सो आम्ही तिन्ही जावा आणि एक ह्या पाहुणी होत्या आमच्याकडच्या. सो आम्ही सर्वांनी मस्त भांडी घासली. त्यानंतर जे आहे हा एक विधी बाकीच होता. सो तो इथे हे दादा करतायत.
बाबा नाही त्याला बोलतो. काय उतरता म्हणा? काय उतरता?
काय
काय उतरता?
असं म्हण, काय उतरता
काय उतरता?
पुन्हा म्हण.
काय उतरता? हा, काय उतरता?
त्याचे एक्सप्रेशन.
तर मग कधी पण बस चाल.
तो विधी झाला. त्यानंतर पूजा वगैरे आवरली आणि आमचं अचानक ठरलं कुठेतरी बाहेर फिरायला जायचं. आणि ह्या माझ्या सर्वात मोठ्या जाऊबाई आहेत आणि यांनी पहिल्यांदा आज आयुष्यात पहिल्यांदा ड्रेस घातलेला आहे.
खरं छान दिसून राहिला.
आजीला दाखव, आजीला, आजीला, आजी तू मोठी सून ओळखायला येऊ राहिली की नाही? चौथी आहे मग, चौथी लाईनी, स्नेहाच्या लाईनी.
आयुष्यात पहिल्यांदा म्हणते आहे मी, कारण त्यांनी लग्नाच्या आधी फक्त मॅक्सी घातलेल्या, त्यानंतर लग्न झालं मग साडीच, आणि आज पहिल्यांदा आम्ही जबरदस्तीने त्यांनी इथे त्यांना इथे ड्रेस घातला. सो त्या भरपूर आनंदित होत्या, पण त्यांच्यापेक्षा जास्त माहिती आहे का त्यांच्या मुली आणि दादांचेही एक्सप्रेशन बघाच इथे तुम्ही. खरंच भरपूर मज्जा आली. आणि त्यानंतर गाडीही आली. आमच्याकडे तयार व्हायला खरंच जास्त वेळ नव्हता आणि खरं सांगू का कुठे जायचं याचा विचार करायलाही जास्त वेळ नव्हता. सकाळचा पूर्ण वेळ तर आवराआवरी करण्यातच गेला. त्यानंतर आमचं ठरलं बहिरमला जायचं, त्यामुळे मग पट्टापट आंघोळी केल्यात आणि आम्ही असं जे आहे रेडी झालो.
महाराज की
येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
सो आम्ही जावा वगैरे समोर बसलो आणि मागे बसली आमची सर्व बच्चा पार्टी.
राम राम.
नमस्ते, राम राम मंडळी. हॅलो.
जय श्रीराम.
सासरकडील संपूर्ण फॅमिलीसोबत म्हणजे अशी ट्रिपला जाण्याची खरं तर ही आमची पहिलीच वेळ होती. घरून तर आम्ही निघालोत की बहिरमच्या यात्रेला जायचं म्हणून, पण थोडंसं समोर आलो आणि आमचे विचार बदललेत. बहिरम काय जास्त लांब नाही आणि तिथे काय कधीही जाता येईल. चला सर्वजण मिळून आपण माहूरगडाला जाऊ. आणि भरपूर महिन्यांपासून आरोहीच्या पप्पांची इच्छा होती आणि त्यांचं केव्हाचं चाललेलं स्नेहा आपण जाऊ जाऊ. सो फायनली आज त्यांचीही ती इच्छा पूर्ण होते आहे आणि मस्त आमचा सुंदर प्रवास इथे चालू झालेला आहे.
मजा पाहिजे बापा. मोहब्बत हो गई. याद तुम्हें तड़पाएगी, मैं जाऊंगा नींद तुम्हें ना आए. परदेसी अनादि का ये परदेसी. छत पे सोया था बहनोई, मैं कली समझ के सो गई. मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई. मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई. जाऊंगी दूर लेके तुझे सबकी नजर से, मेरे बाप के डर से,
आमची सर्व चिल्लर पार्टी अशी एकत्र आली ना, बस असाच दंगामस्ती असतो. काल वारीतही सेम असंच यांचं चाललेलं काही ना काही. आणि आज तर म्हणजे लिमिटलेस होतं, इतका डान्स आणि इतकं काही त्यांचं चाललेलं. नंदेंची मुलंही होती, म्हणजे आमचे भाचे, त्यांना तर म्हणजे असं आमच्या मुलींनी पागल करून सोडलं. अगदी त्यांना इतकं चिडवलं की लाजीनं बिचारे पाणी पाणी होत होते. त्यामुळे हा इतक्या लांबचा प्रवासही खरं सांगू का आम्हाला जाणवला नाही. अगदी पुसदही ओलांडला आम्ही आणि त्यानंतर एक छोटासा ब्रेक घेतला. मुलांना भुका लागल्या होत्या, सो त्यांच्यासाठी मस्त समोसा, कचोरी वगैरे वगैरे घेतलं, म्हणजे ज्यांना ज्यांना पाहिजे होतं त्यांना, आणि ज्यांना नको होतं त्यांच्यासाठी मस्त कडक चायचा बंदोबस्त होता. मी तरी चायच घेतला. सो आम्ही ना केळी वगैरे वगैरे भरपूर गोष्टी घेतल्यात, कारण ऑइली आम्हाला नको होतं खायचं, कारण प्रवास होता आणि मळमळतं मग भरपूर, त्यामुळे आम्ही केळी वगैरे घेतलीत. पण छोट्या मुलांना ज्यांना खूप भूक लागलेली आणि जी मुलं केळी खात नाहीत मग त्यांच्यासाठी ब्रेकफास्ट वगैरेही मग घेतला. चहा वगैरे एन्जॉय केल्यानंतर आम्ही लगेच निघालो, कारण घरून निघायलाच आम्हाला वेळ झालेला ऑलरेडी. आणि माहूर इथनं जास्त लांब नव्हतं, तरी अर्धा पाऊण तास अजूनही बाकी होता. वाटेतनं भरपूर घाट लागलेत आणि त्या घाटातून माहिती आहे का गाडीवर असूनसुद्धा इतकी भीती वाटत होती. आणि ही लोकं बघा पायी चालत होती, म्हणजे पायदळ यात्रा यांची आलेली होती आणि तीही आमच्या गावापासनं काही किलोमीटरवर एक गाव आहे तिथलीच होती, म्हणजे जवळपासचीच होती पारसच्या. सो ते लोकं असे पायी चाललेले. खरंच कौतुक वाटतं मला अशा लोकांचं, म्हणजे किती भक्ती असेल ना त्यांच्या मनात. बरं चला, फायनली आम्ही पोहोचलोच.
नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आम्ही आहोत आता माहूरला, जस्ट पोचलोत आता. आणि मागचा व्ह्यू बघा इतका सुंदर आहे ना, पण कॅमेरा त्याला कॅप्चर नाही करू शकत आहे. बरं चला, आता आम्ही निघालो दर्शनासाठी, कारण बराच वेळ झालेला आहे आम्हाला इथे पोहोचून, बराच वेळ लागलेला आहे आम्हाला इथे पोहोचायला. आणि पहिल्यांदा विथ पूर्ण कोगदे फॅमिली आम्ही आलेलो आहोत. ए मंकी बघ,
आणि इथे आम्ही सर्वात सुरुवातीला आलेलो आहोत अनुसया मातेच्या दर्शनाला. आणि ह्या एवढ्या मोठ्या पायऱ्या चढून जे आहे आता आम्हाला वर जायचं होतं. आणि वाटलं होतं सुरुवातीला पिहू त्रास देईल किंवा मिठीत वगैरे घ्यावं लागेल त्याला, पण तसं काहीच झालं नाही. तो तर आमच्यासमोर धावत होता. पण खरंच मज्जा आली माहिती आहे का, प्रवास छान झाला आणि त्यानंतर इतकं फ्रेश वाटत होतं ना, पायऱ्या चढायला वगैरे काहीच वाटलं नाही. पिहू जरा जम दमला होता इथे, सो पाणी वगैरे पिला आणि लगेच जे आहे मग आम्ही मंदिरात दर्शनासाठी आलो.
इथनं दिसणारा व्ह्यू खरं सांगते इतका सुंदर होता ना. तरी आता हिवाळा आहे आणि ना आम्ही इथे इमॅजिन करत होतो, अरे यार आपण पावसाळ्यात आलो असतो तर किती मजा आली असती ना इथे. दूरच दूर मस्त डोंगर आणि माहिती आहे का आत्ता वाजलेले होते जवळपास तीन एक वाजले असतील आणि त्यामुळे ऊनही काही असं प्रखर नव्हतं आणि खूपच सुंदर दिसत होतं सर्व, खूपच सुंदर. सो सो पायऱ्या संपल्या की लगेच इथे बघा ऋषीमुनी अंत्रींचं जे आहे मंदिर आहे, इथे दर्शन घेतलं आणि त्यानंतर अनुसया मातेचं मंदिर आहे, इथे दर्शनासाठी आलो. इथला परिसर खरंच म्हणजे खूप खूप मस्त वाटतो. इथे आधी आम्ही फिरून घेतलं, त्यानंतर दर्शन घेतलं. इथे ना असं काही लिहिलेलं नव्हतं की मंदिरात तुम्ही फोटोशूट करू शकत नाही किंवा व्हिडिओ काढू शकत नाही, जसं इतर मंदिरांमध्ये असतं. तरी पण म्हटलं नाही, मंदिराचं पावित्र्य हे राखल्याच गेलं पाहिजे. काय दोनच गोष्टी करायच्या असतात मंदिर परिसरात, एक तर शांतता आणि स्वच्छता ठेवायची आणि दुसरं म्हणजे जी देवाची मूर्ती वगैरे आहे त्यांचे फोटो वगैरे काढायचे, आणि तेवढं तर आपण करूच शकतो नाही का. बरं चला पुन्हा एकदा बघा काय सुंदर व्ह्यू दिसतोय ना. आणि मग इतका सुंदर व्ह्यू असताना आम्ही फोटो काढल्याशिवाय कसं राहू शकत ना, म्हणून आम्ही भरपूर फोटो काढलेत. ह्या पायऱ्यानं चढायला जरा जड वाटत असल्यानं तरी उतरायला भरपूर मजा येते. आम्ही भरपूर मजा केली उतरताना, भरपूर व्हिडिओज काढलेत, फोटोही क्लिक केलेत आणि आमच्या हसण्याचा आवाज तर माहिती आहे का सर्वीकडे म्हणजे असं गुंजत असेल, इतक्या जोरात जोरात हसत होतो आम्ही. खाली उतरल्यावरही हा अनुसया मातेचा डोंगर इतका सुंदर दिसत होता ना, इथनं पुढे जायची इच्छाच होत नव्हती, पण आणखी बरेच ठिकाणी जायचं होतं. सो त्यानंतर आम्ही अगदी म्हणजे पाच दहा किलोमीटरच्या अंतर, पाच दहाही नाही जवळच असेल, दत्तात्रयांचं मंदिर आहे. सो इथे आलेलो आहोत आम्ही आणि इथे पण मंदिर बघा किती सुंदर आहे, बाहेरून पण आणि आतून सुद्धा. लायटिंग वगैरे वगैरे तर खूपच सुंदर, म्हणजे खूप सुंदर होती आणि छान छोटे छोटे मंदिर आणि खूप सुंदर होतं. आता मेन गाभाऱ्यातला पुन्हा इथे मी काही शूट वगैरे केलं नाही, पण हा बाहेरचा परिसरही बघा तुम्ही किती सुंदर आहे. इथे तर हा मुलांसाठी सेल्फी पॉईंटच होता आमच्या, खरंच खूप मस्त वाटत होतं. एक दरवाजा होता, त्यासमोर मुलांनी पंधरा मिनटं थांबून जे आहे भरपूर फोटो काढलेत आणि अगदी जो असतो ना ॲस्थेटिक किंवा अँटिक असं लुक होता बा बॅक साईडचा. सो मुलांनी भरपूर फोटो काढलेत आणि त्यानंतर ही छोटी मोठी मंदिरं होती, तिथे सर्व ठिकाणी जे आहे आम्ही डोकं टेकवलं, दर्शन घेतलं. खूप मस्त कोरीव काम आणि खूप असं नक्षीदार काम या मंदिरांच्या भिंतीवर म्हणा किंवा छोटे छोटे जे मंदिरं होती त्यावर केलेलं होतं. पाहून मन अगदी प्रसन्न होत होतं, छान वाटतं असं छान छान काहीतरी डोळ्यांना दिसलं तर. सो इथे सर्व आम्ही दर्शन वगैरे केलं आणि बघा बॅक साईडलासुद्धा, बाहेरच्या साईडलासुद्धा खूप सारी मंदिरं आहेत आणि इथनं दिसणारा व्ह्यू पण खरंच खूप सुंदर होता. आता जवळपास सूर्य मावळतीला आलेला, त्यामुळे तर वेगळ्याच छटा आभाळात दिसत होत्या. बाहेरच्या परिसरात आलो, इथे काही स्टॉल वगैरे होते. सो पिहूचं चाललेलं काहीतरी खेळणं पाहिजे म्हणून, पण कसं तरी त्याला मनवलं आणि पुढच्या प्रवासाला जी आहे आम्ही सुरुवात केली. इथे मी तुम्हाला या दोघींचं इंट्रोडक्शन करून देत होती, कारण असं जे आहे माझ्या मोठ्या जाऊंची इच्छा होती ते आम्हाला पाहतील, पण त्यांना कळेल की नाही आम्ही कोण आहे म्हणून. पण तिथे गाड्यांचा इतका आवाज होता, त्यामुळे मी इथे व्हॉइस ओव्हर करते आहे. सो दत्तात्रयांचं दर्शन घेतल्यानंतर फायनली आम्ही रेणुका मातेच्या दर्शनाला आलेलो आहोत. इथे मस्त टिक्का वगैरे लावला आणि त्यानंतर जे आहे लगेच पायऱ्या चढायला सुरुवात केली, कारण इथेही भरपूर पायऱ्या आहेत. पण खरं सांगू का, इतकं छान वाटत होतं ना. आणि माहिती आहे का, आपण म्हणजे आतून असं हॅपी हॅपी असलं ना की काही वाटत नाही. ह्या सर्व गोष्टी अगदी इझिली जे आहेत आम्ही सर्व पायऱ्या चढल्या. त्यानंतर माझ्या हातात तुम्हाला जो दिसला ना पानांचा विडा, म्हणजे फक्त पान आणि मसाला होता, देवीला त्याचा नैवेद्य जो आहे, प्रसाद जो आहे इथे अर्पण केला जातो. सो आपण ते घ्यायचं आणि इथे बाजूलाच लाईनमध्ये लागल्यावर एका ठिकाणी ते पानं आणि ते मसाला तिथे द्यायचा आणि ते लोकं त्याचा विडा अगदी बारीक भुकटी करून आपल्याला देतात, ती देवीला चढवायची, नंतर ते रिटर्न आपल्याला ॲज अ प्रसाद
म्हणून देतात. आणि बघा ना, आज किती लकी आमचा दिवस, देवीची आरतीही आम्हाला करायला मिळाली.
आणि मंदिराच्या परिसरात हे असंही काहीसं चाललेलं. मुलं तर इतकी घाबरली ना यांना बघून, पिहू आणि आरोही आणि आमचे इतर जे छोटी मुलं होती ती तर पळालीच समोर. चला, म्हणजे अगदी वेळेवर प्लॅन जरी ठरलेला असला ना तरी दर्शन मात्र खूप छान झालेत आमचे. त्यानंतर थोडीफार शॉपिंग करायची म्हटलं, आता देवीच्या ठिकाणी आलेलं आहोत म्हटलं तर बांगड्या भराव्यात. सो इथे आम्ही बांगड्या भरल्यात. मी काचेच्या बांगड्या जास्त यूज करत नाही, त्यामुळे मी अशा टाईपचे जे आहेत हे कडे घेतले. आता आपल्याकडल्यापेक्षा इथे जरा महागच मिळतात, पण माहिती आहे का, मान असतो देवीच्या दर्शनाला आलं की बांगड्या वगैरे भरायला पाहिजे, सौभाग्याचं प्रतीक असतं, देवीचा आशीर्वाद असतो असं मानतात, म्हणून ते एक केलं. त्यानंतर पिहूचं इथे बघा इतकी सर्व खेळणी दिसत होती. सो त्याचं चाललेलं मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. त्याच्याकडे स्मार्ट वॉच असतानाही त्याने एक अशीच वॉच घेतली. आणि इथे ना आपण मार्गशीर्ष महिन्यात जे मुखवटे यूज करतो ना ते इतके सुंदर सुंदर होते की काय सांगू. पण आपल्याकडे जे मुखवटे दोनशे अडीचशेला मिळतात ना, इथे सातशे आठशे वगैरे वगैरे भाव होते, त्यामुळे मग आम्ही ते काही घेतले नाहीत. पण रेणुका मातेचं मंदिर बघा लांबून किती सुंदर दिसत होतं आणि इथनं असं बाहेर बघितलं ना तर इतका सुंदर व्ह्यू होता की काय सांगू, म्हणजे डोळ्यात असं साठवून ठेवावा असा काहीसा होता. पुन्हा तिथनं निघालो आणि जवळच एक दत्तात्रय प्रभूचं मंदिर होतं, सो तिथे दर्शनाला आलोत. आणि इथली एक ख्याती आहे बघा, जे वेडसर लोकं असतात किंवा जे भूतबाधेला किंवा करणीला वगैरे मानतात ना, ते लोकं इथे येतात, नवस वगैरे करतात. म्हणजे हा देव त्याच्यासाठी प्रसिद्ध आहे असं काहीसं आहे. सो इथेही आम्ही दर्शन घेतलं आणि इथली ही मूर्ती म्हणजे बाहेरच्या साईडची दाखवते आहे मी, आतमध्ये मी कॅमेरा आत्ताही नेलेला नाही. खूप सुंदर होती, अगदी मनमोहक. त्यानंतर जवळच असलेल्या एका भक्तनिवासात आम्ही आलेलो आहोत. इथे आमच्या गावच्या जवळची जी दिंडी होती ना, ती मुक्कामाला होती, त्यांच्यासोबत जरा वेळ घालवला आणि अशी संपला आमचा मस्त असा ट्रिपचा दिवस. सो कशी वाटली आमची ही एका दिवसाची छोटीशी सहल विथ संपूर्ण कोगदे फॅमिली, ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.